मनोगतपर दोन शब्द बोलावे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट सन्माननीय बाबतीमध्ये होता तो त्यांनी रद्द करून दाखवला. जर बदल करायचा असता तर आत्ताच्या सत्तेमध्ये त्यांना अधिकार असताना देखील त्यांनी केलेला नाहीये. त्यामुळे संविधानाचा आदर आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर करणारा तेच आरतीताई धुमाळ, Maharashtra नवनिर्माण सेना जिल्हा महिला अध्यक्ष यांना विनंती आहे, कृपया आपण महत्त्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी मांडला आणि त्याच्या संदर्भामध्ये आत्ताच मोदीजींचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू झाला त्याच्यामध्ये देखील हा संदर्भ उल्लेख त्यांनी सरळ.
संविधानाला डोकं टेकवून त्यांनी शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांनी कामकाज सुरू केलं. मग मला सांगा, जी व्यक्ती संविधानाला डोकं ठेवून.
महाविकास आघाडी तिकडून जायचंय.
आणि कुठे लावू?
एवढं नका हलू रे.
चला उरका. नहीं नहीं, ये बेलापुर की मीटिंग.
असं आहे की लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के साहेब, त्यासाठी आमची संपूर्ण सगळ्या पक्षाचे नेते इथे आलेले आहेत. आज आम्ही सगळ्या नेत्यांची लोक, मेन मेन प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक होती आणि ह्या बैठकीतून एकच सूर झाला की नरेंद्र भाई मोदीजींना जे मत आहे ते नरेश म्हस्केंना दिल्यावर, बाणाला दिल्यावर ते थेट मत मोदीजींना जाणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना आव्हान केले की दोन्ही निवडणुकीमध्ये तुम्ही धनुष्यबाण मारून मोदीजींना इथून लाखोच्या संख्येने निवडून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा आमचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मतदान करून मोदीजींना बहुमतानी या बेलापूर मतदारसंघातून आपल्याला निवडून द्यायचे.
हा महायुतीचा मेळावा आहे, बेलापूर मतदारसंघामध्ये घेतला जात आहे, मात्र नाईकांची अनुपस्थिती ते पाहायला मिळते.
आता जे आहे त्यांच्यात आम्ही केलेलं आहे.
शामिल हुए इसमें क्या निर्णय लिया गया है, कल किस तरीके से तैयारी होगी?
आज आपने देखा होगा कि बेलापुर विधानसभा क्षेत्र से महायुति की संयुक्त बैठक यहाँ पे हुई. हमारे आदरणीय नेता, हमारे आमदार मंदाताई म्हात्रे जी, इन्होंने इसकी अध्यक्षता की. राष्ट्रवादी कांग्रेस के अध्यक्ष भगत साहब, मनसे के अध्यक्ष गजानन जी काळे, आर आर पी I Athawale गट के अध्यक्ष ओहोळ साहब, खैरे साहब, और बाकी सभी जो छोटे मोटे दल है उसके सभी प्रतिनिधि यहाँ पे मौजूद थे और सबने यही कहा, हमारे पास वक्त कम है, किसी चीज़ का ईगो नहीं करते हुए मोदी साहब को पंतप्रधान बनाने के लिए म्हस्के साहब को हम सब लोगों ने लाखों वोट से चुनना है और उसके लिए सब लोग काम पे लगे हुए हैं।
कल रैली निकाली जाने वाली है, मुख्यमंत्री को भी यहाँ पे आने वाली, किस प्रकार की तैयारी,
कल मुख्यमंत्री महोदय चार तास रैली में रहेंगे। पूरी NAVI MUMBAI की जो विधानसभा क्षेत्र है बेलापुर, यहाँ पे सब लोगों के साथ उनका इंटरेक्शन होगा और आखिरी में उनके जो विचार है हम लोगों को सुनने मिलेंगे।
कहाँ से कहाँ तक ये रैली निकाली जाएगी?
ये रैली तुर्भा से निकलेगी, तुर्भा गांव आएगी, वाशी पूरा कवर करके शिवाजी पुतला आएगी, वहाँ से सानपाड़ा, सानपाड़ा से जुईनगर, जुईनगर से नेरुल वेस्ट और वहाँ से नेरुल स्टेशन तक जाएगी।
पक्ष तुमच्या सोबत आलेले आहेत, मोठ्या सगळी तयारी सुरू आहे. काय सांगाल महाविकास सॉरी इथे महायुतीच्या माध्यमातून?
आज पहिल्यांदाच बेलापूर विधानसभा क्षेत्रातली महायुतीची बैठक या ठिकाणी घेण्यात आली। या बैठकीला या भागाच्या लोकप्रिय आमदार सन्माननीय म्हात्रेताई, मनसेचे अध्यक्ष गजाननजी काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय भगत साहेब, रासपचे आमचे दादा, आपल्या आठवले गटांचे सन्माननीय ओहोळ साहेब, सन्माननीय खरे साहेब, सगळी मंडळी, या यशवंत सेनेचे प्रमुख, अनेक छोट्या मोठ्या संघटनांचे प्रमुख या ठिकाणी आले होते। प्रत्येकाने विचार मांडले आणि प्रत्येकाने हेच सांगितलं की काळ कमी आहे, वेळ कमी आहे, कुठलाही मानापमान रुसवा फुगवा न ठेवता, काही कमतरता असेल तरी विचार न करता मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला म्हस्के साहेबांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे। आम्ही यजमान म्हणून शिवसेनेने त्यांना आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं साहित्य लागेल, कुठल्याही प्रकारची मदत लागेल, कुठल्याही प्रकारचं कोऑर्डिनेशन लागेल तर अतिशय चांगल्या पद्धतीने ते केले जाईल। कुठल्याही कार्यकर्त्याची गैरसोय होणार नाही, कुठलाही प्रोटोकॉल तोडला जाणार नाही आणि अतिशय एकोप्यानं प्रचंड मोठ्या संख्येनं आपण पाहिलं हजारो पदाधिकारी, आम्ही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बोलवले होते, सगळे ऑलरेडी कामाला लागलेले। आमच्या आमच्यापेक्षाही ही सगळी मंडळी जास्त आक्रमकतेने नरेश म्हस्केंचा प्रचार करतायत, त्यामुळे नरेश म्हस्के लाखो मतांनी निवडून येतील, आमच्या याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही।
ताई, काय सांगाल?